नमस्कार मित्रांनो, The मावा तुडतुडा vines YouTube channel वर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण म्हैस पालन योजना बद्दल मराठीत संपूर्ण माहिती खाली दिली आहे. ही योजना महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन आणि कृषी विभागामार्फत राबवली जाते, ज्याचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आणि बेरोजगार युवकांना दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देऊन आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आहे. खाली योजनेची सविस्तर माहिती, अर्ज प्रक्रिया, लाभ आणि आवश्यक कागदपत्रे याबाबत माहिती दिली आहे. म्हैस पालन योजनेची संपूर्ण माहिती मराठी. एक. योजनेचा उद्देश: दुग्ध उत्पादनाला चालना, शेतकऱ्यांना शेतीसोबत जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय सुरू करण्यास प्रोत्साहन देणे. रोजगार निर्मिती, बेरोजगार युवक आणि शेतकऱ्यांना स्वतःचा दुग्ध व्यवसाय सुरू करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. आर्थिक सक्षमीकरण, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे. स्वयंपूर्णता, दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या उत्पादनातून स्थानिक गरजा पूर्ण करणे आणि बाजारपेठेला पुरवठा करणे. दोन. योजनेचे मुख्य वैशिष्ट्य. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी ही योजना शेतकऱ्यांना आणि इच्छुक व्यक्तींना दुधाळ गायी किंवा म्हशी खरेदी करण्यासाठी आर्थिक अनुदान आणि कर्ज सुविधा प्रदान करते. योजनेची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. अनुदान: योजनेअंतर्गत पन्नास टक्के ते पंचाहत्तर टक्के पर्यंत अनुदान, सबसिडी उपलब्ध आहे, जे लाभार्थ्याच्या श्रेणीनुसार सामान्य, अनुसूचित जाती जमाती, दारिद्र्यरेषेखालील बदलते. कर्ज सुविधा: कमी व्याजदरात बँकांमार्फत कर्ज उपलब्ध. लाभार्थी: शेतकरी, अल्पभूधारक, बेरोजगार युवक, महिला बचत गट आणि ग्रामीण भागातील व्यक्ती. प्राधान्य: दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी आणि महिलांना तीस टक्के प्राधान्य. जाती: योजनेअंतर्गत संकरित गायी, एच एफ, जर्सी आणि म्हशी, मुर्रा, जाफराबादी यांसारख्या उच्च दूध उत्पादन देणाऱ्या जातींना प्राधान्य. तीन. योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? पात्रता निकष: अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शेती किंवा पशुपालनाशी संबंधित अनुभव असणे आवश्यक नाही, परंतु अनुभव असल्यास प्राधान्य. दारिद्र्यरेषेखालील अनुसूचित जाती जमाती आणि महिला अर्जदारांना प्राधान्य. पाच. योजनेची अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज. वेबसाईट: महाराष्ट्र शासनाच्या आपले सरकार, आपल सरकार पोर्टल किंवा पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर अर्ज करता येतो. प्रक्रिया. एक. वेबसाईटवर नोंदणी करा आणि अर्जदाराची माहिती भरा. दोन. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. तीन. अर्ज सबमिट करा आणि पडताळणीसाठी प्रतीक्षा करा. ऑफलाईन अर्ज. जवळच्या पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत कार्यालयात संपर्क साधा. तिथून अर्जाचा फॉर्म घ्या, आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रांसह जमा करा. पडताळणी: जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी अर्ज आणि कागदपत्रांची छाननी करतात. पात्र असल्यास अनुदान थेट बँक खात्यात जमा केले जाते. सहा. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, पासबुक प्रत, जमिनीचे कागदपत्रे सात छेद बारा. आठ. पशुपालन प्रशिक्षण प्रमाणपत्र जर उपलब्ध असेल. दारिद्र्यरेषेखालील प्रमाणपत्र कार्ड आवश्यक असल्यास. जातीचे प्रमाणपत्र एस सी सेंटसाठी लागू असल्यास. पासपोर्ट आकाराचे फोटो. सात. योजनेची अंमलबजावणी. अंमलबजावणी अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा परिषद. प्रादेशिक वाटप. पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि मराठवाडा येथे मुर्रा आणि जाफराबादी जातीच्या म्हशींना प्राधान्य. कोकण आणि विदर्भात स्थानिक हवामानाला अनुकूल अशा जातींचे वाटप. प्रतिबंधित जिल्हे. ही योजना मुंबई, मुंबई उपनगरे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि अहमदनगर येथे राबवली जात नाही, कारण हे जिल्हे दुग्धोत्पादनात स्वयंपूर्ण आहे. H T T P S colon slash slash M R T B A dot O R G slash G A I dash M H A I S dash S H E L I dash M E N D H I dash K U K U T P L N dash T L A N G A dash S U D H A R I T dash P I L L E dash A N U D N dash Y O J A N S slash कंस पूर्ण. आठ. दुग्ध व्यवसायासाठी टिप्स. जाती निवड. मुर्रा, जाफराबादी यांसारख्या उच्च दूध उत्पादन देणाऱ्या म्हशी निवडा. गोठा व्यवस्थापन.
गोठा स्वच्छ, हवेशीर आणि पाण्याचा निचरा होणारा असावा. प्रत्येक म्हशीसाठी चाळीस ते पन्नास चौरस फूट जागा आवश्यक. खाद्य व्यवस्थापन. साठ ते सत्तर टक्के खर्च खाद्यावर होतो, त्यामुळे चारा आणि खुराकाचे नियोजन करा. H T T P S colon slash slash C A R R I E R U P D A T E dot I N slash M I L K dash B U S I N E S S dash I N dash M A R A T H I slash कंस पूर्ण. लसीकरण आणि आरोग्य. दरवर्षी लसीकरण आणि परजीवी जंतुनाशकांचा वापर करा. दूध विक्री. स्थानिक दूध संकलन केंद्राशी संपर्क साधा आणि फॅट लॅक्टोमीटर गुणवत्ता तपासा. सारांश. म्हैस पालन योजना ही महाराष्ट्रातील शेतकरी आणि बेरोजगार युवकांसाठी एक महत्त्वाची योजना आहे, जी दूध उत्पादन आणि आर्थिक सक्षमीकरणाला चालना देते. योजनेअंतर्गत अनुदान, कर्ज आणि प्रशिक्षण उपलब्ध आहे, ज्यामुळे शेतकरी कमी भांडवलात दुग्ध व्यवसाय सुरू करू शकतात. अर्ज प्रक्रिया सोपी असून स्थानिक पशुसंवर्धन कार्यालय किंवा आपले सरकार पोर्टलद्वारे अर्ज करता येतो. अधिक माहितीसाठी जवळच्या पशुसंवर्धन विभागाशी संपर्क साधा. तुम्हाला योजनेबाबत आणखी काही विशिष्ट माहिती हवी असल्यास किंवा अर्ज प्रक्रियेत मदत हवी असल्यास कृपया सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.